नमस्कार फ्रेंड्स, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी पार्ट 1. देशमुख बंगला खूपच आलिशान होता. त्याचा मोठा गेट उघडला आणि एक शानदार कार आत आली आणि लॉन समोरून पुढे जात दरवाजापाशी जाऊन थांबली. एक 25 वर्षांचा मुलगा त्यातून बाहेर आला. स्टायलिश कपडे, चेहऱ्यावर कमालीचा ॲटिट्यूड, डॅशिंग आणि चेहऱ्यावर राग घेऊन तो पटापट आतमध्ये गेला. त्याच्या मागोमाग 30 वर्षांचा मुलगा बाहेर आला. त्याचीही पर्सनॅलिटी सेम होती, पण त्याच्या चेहऱ्यावर सभ्यता आणि साधेपणा होता. तो त्याच्या मागे जात, अर्जुन, अर्जुन ऐक तरी माझं. पण तो त्याचं काही ऐकत नाही आणि आपल्या रूमच्या दिशेने जातो. तो सुद्धा त्याच्या मागे जातो. तेवढ्यात मागून एक आवाज त्याच्या कानावर पडतो. अर्जुन, आज एवढ्या लवकर आलास? तो वळून मागे बघतो. त्याच्या चेहऱ्यावर थोडं हसू येतं. त्याच्या मागून जाणारी व्यक्ती तिला बघून, हो, आज तुझ्या धीराचं डोकं खूप तापलंय म्हणून लवकर आला. तू एक काम कर, कोल्ड कॉफी घेऊन ये, तोपर्यंत मी त्याला बघतो. नम्रता थोडं हसून, हो तुम्ही चला, मी घेऊन येते. नयन हसतच रूममध्ये जातो तर अर्जुन रागात सामान इकडे तिकडे फेकत होता. नयन त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत, अर्जुन बस कर आता, एवढा राग चांगला नाही. काय चांगलं नाही दादा? तू बघितलंस ना काका कसं बोलले माझ्याशी? माझी काय चूक होती? अर्जुन चिडचिड करत होता. अर्जुन, काका असेच आहेत, मला माहीत आहे तुझी काही चूक नव्हती, पण त्यांना नाही आवडत त्यांच्याशी कोणी मोठ्या आवाजात बोललेलं किंवा त्यांना प्रश्न विचारलेलं. नयन त्याला खाली बसवत म्हणाला. अर्जुन थोडा शांत होत म्हणाला, पण दादा एक प्रश्न तर विचारला होता, त्यात एवढं रागावण्यासारखं काय होतं? आणि पप्पा पण काहीच बोलले नाहीत. नाही बोलले म्हणजे त्यांना या विषयावर बोलायचं नसेल, नयन म्हणाला. पण दादा, पुढे जाऊन ही कंपनी आपल्याला सांभाळायची आहे, मग आपल्याला सर्व माहीत असायला पाहिजे की नाही? एका मागोमाग एवढे प्रोजेक्ट आपल्या हातातून निघून गेले आणि जे समजलं त्यावरून तरी तो माणूस बिझनेस करत नाही. I am damn sure तो फक्त बदला घेतोय, अर्जुन म्हणाला. यावेळी शंका तर मला पण येते. ज्या पद्धतीने हे डील त्याने केलं आहे त्यामुळे त्याला खूप मोठं नुकसान होणार आहे, नयन बोलतो. तेच तर, मला तर एवढा राग येतोय की तो कुठे मिळाला तर मी त्याचा जीव घेईन. प्रत्येक वेळी आपण आपला बेस्ट देतो, पण हा माणूस आपली आडीवेडी पद्धत वापरून सगळ्या मेहनतीवर पाणी टाकतो. अर्जुन त्याच्यावरचा राग काढत बोलतो. कोणी कितीही प्रयत्न करू देत, पण एक दिवस मेहनत करणाऱ्यांना यश नक्कीच मिळते. म्हणून तू तुझा राग सोडून दे आणि ही कोल्ड कॉफी घे.
नम्रता आत येत बोलते, मी रागावलो नाहीये वहिनी, फक्त थोडंसं. अर्जुन थोडा हसून बोलतो, फक्त थोडंसं वाईट वाटलं हेच ना? नम्रता त्याच्यासमोर कॉफीचा कप करत बोलते. अर्जुनसुद्धा हसत कॉफीचा कप हातात पकडतो. नम्रता दुसरा कप नयनला देते. बरं अर्जुन, एवढा राग तब्येतीसाठी चांगला नाही आणि चेहरासुद्धा खराब करतो. तसंही तुझं लग्न होणार आहे आणि तुझ्या या रागामुळे तुझा चेहरा खराब झाला तर माझी जाऊबाई तर तुला बघून घाबरून जाईल, मग काय करणार? काय वहिनी तू पण ना. अर्जुन गालात हसत बोलतो. नम्रता आणि नयन दोघेही हसू लागतात. अरे हो, लग्नावरून आठवलं, अनामिकाशी बोलणं झालं नाही का? सकाळीच कंप्लेंट करत होती, म्हणत होती की तुमच्या दिराला माझ्याशी बोलायला वेळ मिळत नाही. नम्रता बोलते, हा वहिनी, 2 दिवस काम खूप होतं त्यामुळे बोलता आलं नाही. अर्जुन म्हणाला, अर्जुन, काम आपल्या ठिकाणी आणि फॅमिली आपल्या ठिकाणी. अनामिकासाठी थोडा वेळ काढत जा. तसेही आपला पार्टनर आपल्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये खुश राहतो आणि त्यांना खुश ठेवण्यातच आपला फायदा असतो. नयन टोमणा मारत बोलतो. ओ असं आहे का? तुला खूपच अनुभव आहे हो ना? तू तुझ्या बायकोला खुश ठेवतो वाटतं. नम्रता नाक मुरडत बोलते. नयन तिच्या खांद्यावर हात ठेवत बोलतो, आता हे तर तू माझ्या बायकोलाच विचार की मी तिला खुश ठेवतो की नाही. नम्रता त्याचे हात खांद्यावरून काढत बोलते, चांगलंच माहीत आहे, पण अर्जुनला तुझ्या टिप्सची गरज नाही. त्याचं लव्ह मॅरेज होणार आहे. काय करतेस वहिनी, भिंतीला सुद्धा कान असतात. अर्जुन तिच्या तोंडावर हात ठेवत बोलतो. आता का घाबरतोस अर्जुन, आता काहीच दिवसात तुझं लग्न होईल. नम्रता हसून बोलते, वहिनी तुझ्या घरातील हिटलरांना नाही ओळखत. त्यांना थोडी जरी शंका आली ना तर लग्नाच्या मांडवात जाऊन लग्न मोडतील. हे तर तुझे उपकार आहेत, पण सर्व पॉसिबल झालं आहे. अर्जुन बोलतो. मी काय केलं? हे सर्व तर तुझ्या दादामुळे झालं आहे. हो, पण तो तर पुढच्या स्टेजवर होता, बाकी मागच्या स्टेजची प्लॅनिंग तर तुझीच होती ना. अर्जुनच्या या बोलण्यावर सगळेच हसू लागतात. अरे मी तर सांगायलाच विसरले, तुमच्या लाडकीचा फोन आला होता, ती येते. नम्रता म्हणाली. काय, गुड्डी येते? कधी? दोघेही खुश होऊन एकत्र बोलतात. 10 दिवसांनी, आणि यावेळी कायमची. नम्रतासुद्धा खुश होऊन सांगते. मग हे तू पहिलं का नाही सांगितलं? नयन बोलतो. हा वहिनी, किती तयार करायची आहे? तिचा रूम तयार करायचा आहे, तिची खेळणी, तिचे. अर्जुन बोलता बोलता नम्रता मध्येच त्याला थांबवते. बस, ती लहान आहे का आता? 24 वर्षांची झाली आहे ती. आता काय खेळण्यांसोबत खेळणार आहे? नम्रता हसून बोलते.
तुला नाही माहीत नम्रता, आई आम्हाला सोडून गेली तेव्हा गुड्डी खूप छोटी होती. तेव्हापासून आतापर्यंत ती आमची फक्त बहीणच नाही तर मुलगीसुद्धा आहे. ती कितीही मोठी झाली तरी आमच्यासाठी लहानच आहे, हो ना अर्जुन? नयन डोळ्यात पाणी आणत बोलतो. खरंच वहिनी, तिच्या चेहऱ्यावरच्या हसूमध्ये आमचा जीव बसतो. आणि इतक्या वर्षांनी ती परत येते. माहीत नाही घरातल्या मोठ्यांनी तिला तिकडे का पाठवलं. इथे राहून पण शिक्षण घेतलं असतं. अर्जुन बोलतो. नक्कीच काहीतरी कारण असेल. ठीक आहे, हे सगळं सोड आणि याचा विचार कर की तिचं welcome कसं करणार. नयन बोलतो. दादा, त्याचं टेन्शन तू नको घेऊस, मी सगळं बघेन. आपल्या राजकुमारीचं welcome राजकुमारीसारखंच होईल, अर्जुन सांगतो. ठीक आहे, मी निघते. श्रीषाला बघायचं आहे आणि रात्रीच्या जेवणाची तयारीही. काकी वाट बघत असतील. एवढं बोलून नम्रता निघून जाते. ठीक आहे, मी पण निघतो. तू अनामिकाला फोन कर, नयन सांगतो. यावर अर्जुन गालात हसतो आणि नयन त्याच्या गालावरून हात फिरवून बाहेर निघून जातो. तसा अर्जुन दरवाजा बंद करून अनामिकाला फोन करतो. थोड्या वेळाने एका मोठ्या डायनिंग टेबलवर डिनर लागलं होतं. हळूहळू सर्व लोक बाहेर येतात आणि आपापल्या जागेवर बसतात. तेवढ्यात बाजूच्या रूममधून एक वयस्कर व्यक्ती बाहेर येते, जिला बघून सगळ्यांचे चेहरे गंभीर होतात. ते येऊन समोरच्याच खुर्चीवर बसतात. त्यांचं वय खूप होतं, पण चेहऱ्यावर तेज आणि गर्व कमी नव्हता. ते बसल्यानंतर नम्रता आणि तिच्यासोबत अर्धवयाची महिला सर्वांना जेवण वाढतात. प्रताप, काम कसं चाललंय? जयवंत देशमुख शांतता भंग करत विचारतात. सर्व व्यवस्थित चालू आहे बाबा, प्रताप उत्तर देत. पण मी ऐकलंय काही दिवसात खूप नुकसान झालं आहे. जयवंत देशमुख बोलतात. बिझनेस आहे बाबा, फायदा नुकसान होत राहतं. तसंही या छोट्या मोठ्या नुकसानांचं जयवंत ग्रुप ऑफ कंपनीला काही फरक पडत नाही. देशमुख फॅमिलीचा पाया इतका कमजोर नाही की कोणीही येऊन त्याला हलवू शकतो, प्रताप बोलतात. श्रीकांत, व्याहींशी बोलणं झालं का? त्यांना सांग आमची प्रतिष्ठा राखून लग्नाची तयारी करा. आम्हाला कोणत्याही प्रकारची कमी नकोय, जयवंत देशमुख सांगतात. हो बाबा, श्रीकांत बोलतात. आणि हो, त्याला सांग की पैशांची काही कमी असेल तर आमच्याकडून घ्या, पण तयारी अशी करा की वर्षानुवर्ष ते लग्न लक्षात राहिले पाहिजे, जयवंत देशमुख सांगतात. पण बाबा, मी हे कसं, त्यांना वाईट वाटेल, श्रीकांत बोलतात. सर्वजण आश्चर्याने श्रीकांत यांच्याकडे बघतात. श्रीकांत, तुला सुद्धा तुझ्या मुलाची सवय लागली आहे का? कदाचित तू विसरतोयस की या घरात मोठ्यांसमोर कोणी पण या शब्दाचा उच्चार करत नाही, प्रताप हळू पण दमदार आवाजात बोलतात. हो दादा, माफ कर, पुढच्या वेळी लक्षात ठेवेन, श्रीकांत मान खाली घालून बोलतात.
तसं वाटत तर नाही, पण आशा करतो की लक्षात ठेवशील, जयवंत देशमुख बोलतात. हो बाबा. श्रीकांत नजर खाली ठेवून बोलतात. नयन, येस आजोबा. तू आणि नम्रता इथली तयारी बघा. एक महिना राहिला, तो कधी निघून जाईल कळणारही नाही, जयवंत देशमुख म्हणाले. हो आजोबा, तुम्ही निश्चिंत राहा. मी तुम्हाला तक्रार करायला चान्सच देणार नाही, नयन म्हणाला. माहीत आहे मला, तू आत्तापर्यंत तक्रार करण्याचा कधीच चान्स दिला नाही आणि यापुढेही देणार नाही. आणि नम्रता, येस आजोबा. काकीसोबत जाऊन दागिने बनवायला दे आणि लक्षात ठेव, सर्व दागिने आपल्या परंपरेनुसार बनले पाहिजेत. हो आजोबा, मी लक्षात ठेवेन. गौरीसोबत बोलणं झालं का कोणाचं? कधी येते ती? हो आजोबा, तिचा फोन आला होता नम्रताला, 10 दिवसानंतर येते, नयन म्हणाला. ठीक आहे नयन, तू तिला घ्यायला जा, ती एकटी आलेली मला चालणार नाही. ओके आजोबा. नंतर सर्वजण गुपचूप जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. पाटील बंगल्यात एक कार प्रवेश करते. कारमधून एक मुलगा बाहेर येतो. वय 26, 5'3" उंची, गोरा रंग, वियर्ड दाढी आणि ब्राऊन डोळे. तो दरवाजाजवळ येताच एक 20 वर्षांची मुलगी दरवाजा उघडते. तिला बघून त्या मुलाच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल येते. बाई, किती उशीर केलास, कधीपासून वाट बघतायत सर्वजण. ती मुलगी त्याला बघून बोलते. आता आलो ना, मग आत यायला देणार आहेस की दरवाजातच उभं ठेवणार आहेस? ती मुलगी काही बोलणार त्याआधीच मागून आवाज आला. कोण आहे शिवानी? बाई आहे मम्मी. मग दोघेही आत जातात. एक बाई पुढे येऊन बोलते, शिव, बरं झालं आज तरी वेळेवर आलास, नाहीतर कधी येतोस कधी जातोस काहीच माहीत नसतं. काय करू काकी, कामसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे, शिव पुढे येत बोलतो. हो हो, सगळं माहीत आहे तुझं काम. आजकाल तू काय काम करतोस ते. आणि शालिनी, तू पण कोणाला सांगतेस? याला तर फक्त दोनच गोष्टींची काळजी आहे, एक याचं काम आणि दुसरं बदला. एक व्यक्ती शालिनीजवळ येत बोलतात. शिवानी, तुझ्या रूममध्ये जा, शिव बोलतो. हो भाई, बोलून शिवानी निघून जाते. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की शिवानी आणि अमृतासमोर याबाबत कुठलीही गोष्ट बोलू नका, शिव हळू आवाजात बोलतो. हो, मग तुलाही किती वेळा सांगितलं आहे शिव, विसरून जा सगळं. जेवढं लक्षात ठेवशील तेवढा तुलाच त्रास होईल. तुम्ही सगळं विसरू शकता, पण मी नाही. मी काहीही विसरणार नाही आणि विसरायला देणारही नाही, शिव रागाने बोलतो. शिव, ही बदल्याची भावना अशी असते की दुसऱ्यासोबत स्वतःचंही नुकसान होतं. बंद कर आता हे सगळं, यात तू स्वतःला उद्ध्वस्त करशील. मला फरक पडत नाही काका. ज्या दुःखात मी एक एक क्षण जगलो आहे तेच दुःख आता त्यांना द्यायची वेळ आली आहे. खूप मोठा प्रवास केला आहे मी, तो फक्त बदला घेण्यासाठी, ज्यासाठी तू तुझ्या सर्व फिलिंग्स मारून टाकल्यास. शिव, त्यांना शिक्षा द्यायच्या नादात तू स्वतः त्यांच्यापेक्षा वाईट होत चालला आहेस. या जगात जगायचा हाच नियम आहे. या जगाने मला शिकवलं आहे की गरीब होणं एक श्राप आहे. इथे त्याचंच चालतं ज्याच्या खिशात पैसा आहे. तो काहीही करू शकतो, कसंही जगू शकतो. म्हणून मी गरीब शिवला मारून टाकले आणि ज्या दिवशी तो मेला त्याच्यासोबत त्याच्या फिलिंग्सही मेल्या. पण शिव, प्लीज काका, आता मला काही बोलायचं नाही. एवढे बोलून तो खूप जोराने रूमच्या दिशेने निघाला. तेवढ्यात शिव, तू रागाच्या भरात हे विसरलास की काल? शिव थांबतो आणि काकांना मध्येच टोकत बोलतो, मी काही विसरलेलो नाही. त्यांच्या नावाची पूजा तुम्ही केली आणि त्यांच्या आत्म्याला शांती कशी मिळेल याची काळजी मी घेतली. एवढे बोलून तो पटापट आपल्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेतो. काय करताय तुम्ही? एकतर तसंही तो घरी कमी येतो आणि जेव्हा येतो तेव्हा तुम्ही हे सगळं बोलता. त्याला जेवायला सुद्धा दिलं नाही. शालिनी बोलते. बघितलं नाही तू? ड्रिंक केली होती त्याने, काहीच समजून घेत नाही. बदला घेण्याच्या नादात स्वतःलाच उद्ध्वस्त करत आहे. शिवचे काका शैलेश म्हणाले. असं काही नाही, मित्रांसोबत घेतो कधी कधी. तुम्ही जास्त विचार करताय. शालिनी बोलते. तुला काहीच समजत नाही. तो जे करतोय त्यात स्वतःचंच नुकसान करतोय. पूर्णपणे बदलला आहे, हट्टी आणि गर्विष्ठ झाला आहे. कोणाची काहीच पर्वा नाही त्याला, ना कोणाच्या भावनांची ना कोणाच्या जीवाची. बदला आणि पैशांच्या हव्यासापोटी आंधळा झाला आहे. शालिनी, मला भीती वाटते. सर्वच तर गमावलं आहे. आता जर याला काही झालं तर मी दादा आणि वहिनीला काय उत्तर देऊ? शैलेश काळजीने बोलतात. काही नाही होणार त्याला, सर्व काही ठीक होईल. मी काय म्हणते, तुम्ही त्याचं लग्न करून द्या. आयुष्यात आनंद आला तर तो सर्व काही विसरून जाईल. शालिनी बोलते. लग्न? तुम्हा बायकांना असं का वाटतं की सर्व समस्यांवर लग्न हा उपाय आहे? पहिलं म्हणजे तो कधीच तयार होणार नाही आणि याचा स्वभाव बघता मी कुठल्याही मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही. अहो पण बस झालं शालिनी, आता या विषयावर काहीच बोलणं होणार नाही. रात्र खूप झाली आहे, जाऊन झोप. शैलेश शालिनीला सांगतात आणि स्वतःही झोपायला जातात. सकाळी नाश्त्याच्या टेबलवर शैलेश येऊन बसतात. शालिनी शिवानीला आवाज देऊन शिवला बोलावून आणायला सांगते. थोड्या वेळाने शिवानी शिवसोबत बाहेर येते. ये शिव, नाश्ता करून घे. शिव येऊन बसतो. शालिनी त्याला नाश्ता देते. काकी, अमृता कुठे आहे? शिव विचारतो. अरे ती, शालिनी सांगतच असते पण तेवढ्यात मागून एक आवाज येतो. मी इथे आहे बाई. व्हाईट टॉप आणि जीन्स पॅन्ट घालून एक 20 वर्षाची जी मुलगी जिना उतरत पटापट खाली येते. तिला बघून शिवच्या चेहऱ्यावर थोडी स्माईल येते. अमृता येते आणि शिवला मिठी मारत, गुड मॉर्निंग भाई.
शिवही प्रेमाने तिचे गाल ओढत, गुड मॉर्निंग बच्चा, आज कॉलेजला नाही जायचं का? अमृता नाश्त्याच्या टेबलवर बसत बोलते. जायचं आहे बाई, पहिलं मला सांग तू 3 दिवस कुठे होतास? माहीत आहे मी तुला किती मिस केलं. एका कामात बिझी होतो. ते सोड, तू नाश्ता कर, नाहीतर कॉलेजला जायला लेट होईल. शिव बोलतो. तू भरव, अमृता लाडाने बोलते. शिव आनंदाने आपल्या हाताने तिला नाश्ता भरवतो. बाई, तुला माहीत आहे मी किती वेळ तरी तुझी वाट बघत होते, पण तू आलाच नाही. तुला फक्त तुझं काम आवडतं, मी नाही. अमृता नाराज होऊन बोलते. बच्चा, मी तुझ्यासाठीच तर काम करतो ना, तरच माझ्या बहिणींना या जगातील सर्व सुख देऊ शकेन. अमृता शिवानीकडे बघत, बाई खरंच तुला आम्हाला खुश ठेवायचं आहे? हो का, काही हवंय का? शिव विचारतो. हो, दोघीही एकदम बोलतात. काय हवंय? शिव बोलतो. आम्हाला एक सुंदर वहिनी पाहिजे. दोघीही एकत्र बोलतात. हे ऐकून शिवचा चेहरा लाल होतो. तो दोघींकडे बघत बोलतो, हे नाही होऊ शकत. बाकी तुम्हाला काही पाहिजे असेल तर नक्कीच मिळेल, पण हा विचार डोक्यातून काढून टाका. दोघांचेही चेहरे उतरतात. भाई, मला पैसे हवेत, अमृता बोलते. किती? शिव विचारतो. 15,000. माझ्या एका फ्रेंडचा बर्थडे आहे, तर तिला मी एक माझ्याकडून ट्रीट देणार आहे, अमृता बोलते. शिव पैसे काढून अमृताला देतो आणि काही काही पैसे शिवानीलाही पुढे करतो. भाई, मला नको आहेत, शिवानी बोलते. ठेव, तुझ्यासाठी काहीतरी घे. नको भाई, एवढ्या पैशांचं मी काय करू, आणि मला जे पाहिजे ते तर तू आधीच आणून देतोस, मला नको आहेत, शिवानी बोलते. अमृता शिवच्या हातातून पैसे घेते आणि शिवानीच्या हातात ठेवते. हे ठेव, नको असतील तर नंतर मला दे, आणि चल आता उशीर होतोय. बाय भाई, बाय काका काकी. अमृता शिवानीचा हात पकडून तिला ओढत घेऊन जाते आणि समोरून येणाऱ्या एका नोकराला धडकते. नोकराच्या हातात पाण्याचा ग्लास होता, तो तिच्या कपड्यांवर सांडतो. ती रागाने जोरात त्या नोकराच्या कानाखाली मारते आणि ओरडून बोलते, you idiot, आंधळा आहेस का? नोकर मान खाली घालून बोलतो, बेबी, तुम्ही मला धक्का दिलात, माझी काही चूक नव्हती. अमृता अजून एक त्याच्या कानाखाली मारते आणि बोलते, मला उलट बोलणार? माहीत नाही मी कोण आहे? अमृता पाटील नाव आहे माझं. You bloody poor people, तुझ्या लायकीत राहा, समजलं? एवढं बोलून ती नोकराला धक्का देत आपल्या रूममध्ये निघून जाते आणि इकडे शिव विचित्रपणे हसतो. बघितलंस तू, हेच मी कधीपासून सांगतोय, तिला एवढं डोक्यावर चढवू नकोस, ती बिघडत चालली आहे.
शैलेश म्हणाले, शिव पाटीलची बहीण अशीच असायला पाहिजे. हाच राग, माज, ॲटिट्यूड तिला शोभून दिसतो. शिव बोलतो आणि निखिलला फोन करत बाहेर निघून जातो. शालिनी, मी फेल झालो. दादाला दिलेले वचन मी पूर्ण करू शकलो नाही. त्यांच्या मुलांना योग्य संस्कार देऊ शकलो नाही. शैलेश म्हणाले तशी शालिनी बोलली, अहो तुम्ही असा का विचार करताय? सर्व ठीक आहे. आता गरजेचं तर नाही की सगळं तुमच्या हिशोबानेच होईल. हे ऐकल्यावर शैलेश काही न बोलता तिथून निघून जातात. इकडे दिल्लीला गर्ल्स हॉस्टेलमध्ये गौरी रागाने रूममध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होती. नताशा बसून रडत होती आणि अंजली तिला गप्प करत होती. गौरी रागाने तिच्या समोर जाऊन, का आता का रडतेस? खूप इच्छा होती ना तुला बॉयफ्रेंड बनवायची, झाली का इच्छा पूर्ण? ओरड, तूही मला ओरड, मी कामच तसं केलंय. कुठल्या तोंडाने मी घरी जाऊ? काय सांगणार मम्मी पप्पांना की त्यांच्या मुलीने त्यांची इज्जत मातीत मिळवली? त्यापेक्षा मी मेलेली बरी. एवढं बोलून नताशा अजून जोरात रडायला लागते. या सगळ्याचा पहिलाच विचार करायला पाहिजे होता ना. मी सांगत होते की हा फक्त त्याच्यासाठी टाइमपास आहे, पण तू तर त्याच्या प्रेमात आंधळी झाली होतीस. संपला का आंधळेपणा? मग मर, कोणी थांबवलंय तुला? गौरी अजूनही रूममध्ये फेऱ्या मारत बोलत होती. तिच्या बोलण्यामुळे नताशा अजून जोरजोरात रडत होती. हे बघून अंजली, गौरी काय करतेस? ती पहिलीच खूप अपसेट आहे आणि तू अजून त्यात. गौरी रागाने तिच्याकडे बघत एक मोठा श्वास घेते आणि बोलते, काय बोलला तो? मला बोलवलं आहे. तो म्हणत होता की मी नाही आले आणि त्याचं म्हणणं नाही ऐकलं तर माझे फोटो इंटरनेटवर व्हायरल करेल. एवढं बोलून नताशा पुन्हा रडू लागली. फॉर गॉड सेक, ते रडणं बंद कर आधी. मला सांग त्याच्याकडे तुझे फोटो कसे आले? गौरी ओरडून बोलते. त्यानेच काढले होते. मी विचारलंही का म्हणून, पण तो म्हणाला फक्त टाइमपास म्हणून, आणि ते फोटो तो कोणालाही दाखवणार नाही असंही बोलला होता. मला काय माहीत होतं की त्याच्या डोक्यात हे सर्व चालू आहे. नताशा सांगते. तुला माहीत तरी कसं असणार? तुझं डोकं काम करेल तेव्हा ना. गौरी बोलते आणि नताशा पुन्हा रडू लागते. गौरी प्लीज ओरडणं बंद कर आणि यावर काहीतरी मार्ग काढ. अंजली बोलते. ओके फाईन, कुठे बोलावलं आहे त्याने? गौरी कुठला तरी विचार करत विचारते. नताशा तिला त्या जागेचं नाव सांगते आणि गौरी अंजलीला घेऊन त्या ठिकाणी जायला निघते. तेवढ्यात अंजली बोलते, जर वॉर्डनने आपल्याला बघितलं तर जायला देईल? त्यावर गौरी हलकीशी स्माईल करत बोलते. गौरीला आजपर्यंत कोणीही थांबवू शकलं नाही. यावर अंजलीही थोडी हसते आणि नताशाला बोलते, तू आरामात झोप, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह. गौरी नताशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल का?
जाणून घेण्यासाठी पुढचे भाग नक्की वाचा आणि पुढचे भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. धन्यवाद.